विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड वाडा यांच्या वतीने रविवारी स्वामी विवेकानंद महाविद्यालय वाडा येथे आयोजित केलेल्या हिंदू समाज मेळाव्यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला होता.
एक सप्टेंबर रोजी
मोठ्या प्रमाणात तालुक्यातील सकल हिंदू समाज एकवटला होता. विश्व हिंदू परिषदेच्या या मेळाव्यास पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. देशभरातील हिंदू समाजातील भेदभाव दूर करून समग्र समाजाला एका समान पातळीवर संघटित करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेची स्थापना एकोणीसशे चौसष्ट मध्ये गोकुळाष्टमीच्या दिवशी मुंबई येथे झाली होती. धार्मिक आणि राष्ट्रहिताच्या चळवळीमध्ये सक्रिय भूमिका बजावणाऱ्या विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेला यंदा साठ वर्षे पूर्ण झाली आहेत. या षष्टीपूर्ती सोहळ्यात वाडामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. गेल्या साठ वर्षात विश्व हिंदू परिषदेने हिंदू समाजाच्या सन्मानाच्या रक्षणार्थ व हिंदू समाजाच्या जागरणाकरिता केलेली कामे व हिंदू समाजावर होत असलेली आक्रमणे व असणारी आव्हाने समाजामध्ये पोहोचवण्यासाठी हिंदू संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यास विश्व हिंदू परिषदेचे धर्म प्रसार प्रमुख संदीप भगत, जिल्हा संघटक मंत्री विकास मुकणे, अभिमन्यू प्राणदास, प्रभाकर पाटील व शिवव्याख्याती देवयानी घरत आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केले होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेचे तालुकाध्यक्ष मिथुन नाईक, तालुका मंत्री विजय वारगडे, संयोजक शुभम पष्टे, गोरक्षा प्रमुख गणेश पाटील, विशाल चौधरी, राकेश पाटील, चिराग पष्टे, विवेक वाघमोडे, तेजस पाटील, योगेश वरठा, ऋषिकेश शेळके, हितेश पष्टे, विशाल भोईर, रोहन रावते, रितेश राऊत यांनी विशेष परिश्रम घेतले होते.
फार महत्वाचा असतो. आज आपण हिंदू स्नेह संमेलनाला आलो, त्यामुळे तुमच्यामध्ये सुद्धा ती ऊर्जा असली पाहिजे. एखादं माझंच नाही तर यांच्या कोणाचं एखादं वाक्य आवडलं, काही पटलं तर मनापासून टाळ्या वाजवा. उगा वाजवायच्या म्हणून टिपऱ्यांसारख्या टाळ्या वाजवू नका आणि समोरच्याला प्रेरणा मिळेल तितक्या उत्स्फूर्ततेने तुम्ही सुद्धा बसणं फार महत्वाचं आहे. मग बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. स्वराज्याची गाथा लिहिण्यासाठी शिवरायांना प्रेरित करणाऱ्या आदर्श संस्कारांची शिदोरी वंदनीय जिजामाऊली यांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक. तू तलवारीची धार तो अन्यायावर वार, तू.
तलवारीची धार, तू अन्यायावर वार, शतका शतकांच्या लाचारीवर तू वज्राचा प्रहार, तू वज्राचा प्रहार. ज्यांनी फक्त स्वप्न पाहिली नाही तर ती पूर्ण देखील केली. शहाजी राजांच्या स्वप्नातलं, त्यांच्या संकल्पनेतलं स्वराज्य ज्यांनी खऱ्या अर्थाने निर्माण केलं, ज्यांनी या महाराष्ट्राला दोन दोन छत्रपती बहाल केले, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना प्रथमतः मानाचा मुजरा. या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला प्रत्येक समाजातील प्रत्येक माणूस उभा राहिला ना तरच खरे हिंदवी स्वराज्य उभं राहील. आणि ही भावना महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत रुजवणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांना माझा मानाचा मुजरा. आजही ज्यांचा इतिहास आठवला की अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. आणि सुरुवात करण्याआधीच आज मी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगण्याऐवजी छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यातून आपण काय घ्यायचंय हे सांगण्याचा प्रयत्न करेन, कारण आजच्या आमच्या तरुणांना छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहेत, पण छत्रपती संभाजी महाराज नाही. ज्या संभाजी राजांनी आपल्या धर्मासाठी बलिदान दिले ना, ते संभाजीराजे आज आमच्या युवकांना माहिती नाहीये. संभाजीराजे म्हणजे काय? ज्यांचे डोळे काढले पण डोळे झुकले नाही, ज्यांचे हात कलम केले पण हात पसरले नाही, ज्यांचे गुडघे कलम केले पण गुडघे टेकले नाही. या या स्वराज्याच्या स्वाभिमानासाठी, या आपल्या धर्माच्या स्वाभिमानासाठी ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवून दिलं, आम्ही चुकूनही आम्ही चुकूनही मुंगीच्याही वाट्याला जात नाही, पण आमच्या वाट्याला कोणी गेलं ना तर आम्ही सिंहाचे दात मोजायला मागे पुढे बघत नाही, असे शंभू राजे, अशा युवराजाला मानाचा मुजरा. संभाजीराजे फक्त वयाची बत्तीस वर्ष जगले. किती वयाचे? बत्तीस वर्ष जगले. पण या बत्तीस वर्षात असं काही जगले ना की पुढची बत्तीस हजार लक्ष वर्ष या महाराष्ट्राच्या पदरात स्वराज्याचं दान देऊन गेले. आज पावणे चारशे वर्षानंतर सुद्धा तुम्ही आम्ही म्हणतो हे स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा, ही स्त्रींची इच्छा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली, पण त्यानंतर सुद्धा पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं नुसतं रक्षण नाही केलं तर ते दस पटीने वाढवलं. तया नाव राजा संभाजी, तया नाव राजा संभाजी, तया नाव राजा संभाजी. आत्ताच्या तरुणांवर, आत्ताच्या तरुणांचं काय झालं माहितीये का?
आत्ताच्या तरुणांच्या टी शर्ट छापले ना की टी शर्ट वर प्रभू रामचंद्रांचा फोटो असतो, श्रीरामांचा फोटो असतो. मग आत्ताच्या तरुणाच्या टी शर्टवर शिवाजी महाराज, आत्ताच्या तरुणाच्या शर्टवर शिवाजी महाराज असतात. आत्ताच्या तरुणांच्या लॉकेटमध्ये प्रभू रामांचा फोटो असतो, पण आत्ताच्या तरुणाच्या हृदयात मात्र त्यांचे विचार दिसत नाहीत ना. हीच सर्वात मोठी शोकांतिका आहे. तुम्ही आम्ही आज त्यांचे विचार तुमच्या आमच्या मनामध्ये रुजवले पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांनी या धर्मासाठी बलिदान दिलं. संभाजीराजे सात.